नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रेमदास राठोड. थोडक्यात पण सखोल सारांश प्रेरणादायी ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण भारतातील बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखलं जाणाऱ्या पोहरादेवी या तीर्थक्षेत्राचं महत्त्व आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. सर्वप्रथम सर्व बांधवांना जगदंबा मातेच्या यात्रेनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये जो बंजारा समाज आहे, हा बंजारा समाज वर्षातून ही यात्रा एकदाच भरत असते. ही यात्रा जी आहे ती गुढीपाडव्यापासून म्हणजे मराठी नवीन वर्षापासून सुरुवात होते, तर रामनवमीपर्यंत ही यात्रा चालते. या यात्रेमध्ये संपूर्ण बंजारा समाज आपल्या जीवनामध्ये एकदा तरी ह्या पोहरादेवीला जाऊन येत असतात. जगदंबा मातेचं हे ठिकाण आहे. या ठिकाणी संत सेवालाल महाराज यांची समाधी आहे. जगदंबा मातेचं मंदिर आहे. त्याचबरोबर धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराज यांचं निवासस्थान म्हणून सुद्धा हे ठिकाण ओळखलं जातं. पोहरादेवी म्हणजेच पोहरागड म्हणूनही सुद्धा परिचित आहे. विदर्भातील आपल्या महाराष्ट्रामध्ये जे विभाग आहे, ह्या विभागापैकी एक विभाग जो आहे तो विदर्भ आणि या विदर्भामध्ये एक वाशिम जिल्हा आणि वाशिम जिल्ह्यातील मनोरा नावाचं तालुका, या तालुक्यामध्ये हे पोहरादेवी नावाचं ठिकाण आहे. या ठिकाणी ही यात्रा भरत असते. 7 ते 8 दिवस ही यात्रा चालते आणि संपूर्ण भारतातून बंजारा समाज ह्या यात्रेला येत असतात. आपल्या मनातील इच्छा, आकांक्षा, काही नवस ज्यांनी केले असेल ते नवस ह्या ठिकाणी पूर्ण करतात. जगदंबा माता प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद देते. त्यांच्या सुखदुःखामध्ये नेहमीच जगदंबा मातेची प्रेरणास्थान स्वरूप त्यांचं असतं. म्हणून संपूर्ण बंजारा समाज हा पोहरादेवीला वर्षातून एकदा तरी किंवा आपल्याला जेव्हा जमेल त्यावेळेस ह्या पोहरादेवीच्या यात्रेला जात असतात.
हजारो भाविक त्या ठिकाणी येतात, जगदंबा मातेचं दर्शन घेतलं जातं, संत सेवालाल महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतात आणि धर्मगुरू रामराव महाराज यांचा आशीर्वाद घेऊन हा बंजारा समाज आपल्या घरी परतत असतो. ज्यावेळेस या ठिकाणी बंजारा समाज जाऊन पोहोचतो, त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये एक समाधान, एक आनंद, एक उत्साह त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येतं. या यात्रेसाठी कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही. स्त्री असेल, पुरुष असेल, धर्मभेद नाही, जातीभेद नाही, वर्णभेद नाही, सर्वांना समानता या ठिकाणी मानले जाते. कोणत्याही समाजातील बांधव या ठिकाणी येऊन दर्शन घेऊ शकतो. अशा प्रकारचं एक प्रसिद्ध ठिकाण हे पोहरादेवीचं आहे. आता सध्या ही यात्रा सुरू आहे आणि ह्या यात्रानिमित्त थोडक्यात आपल्यालाही माहिती असायला पाहिजे. या निमित्ताने मी हा छोटासा व्हिडिओ आपल्यापर्यंत तयार करून पाठवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, गुरुपौर्णिमा, दिवाळी, चैत्र आणि अश्विनी नवरात्रात मोठी यात्रा ह्या ठिकाणी भरते. अयोध्येनंतर रामजन्मोत्सव हा मोठ्या प्रमाणात पोहरादेवी येथे साजरा होताना आपल्याला दिसून येतो. त्यामुळे पोहरादेवीला या दरम्यान लाखो भाविक त्या ठिकाणी उपस्थित असतात. पोहरादेवीची यात्रा गुढीपाडव्याला सुरुवात होते, तरी पंचमीपासून मोठ्या संख्येने भाविक येण्यास सुरुवात होते. रामनवमी यात्रेच्या अनुषंगाने बंजारा समाजातील अनेक भाविक 41 ते 51 दिवसांचा उपवाससुद्धा करतात. हे भाविक पंचमीपासून तर नवमीपर्यंत पोहरादेवी ह्या ठिकाणी राहतात. 10 ते 15 हजार भक्तांची व्यवस्था होईल अशा प्रकारची सुविधा या संस्थेने त्या ठिकाणी निर्माण करून ठेवलेली आहे. म्हणून मित्रांनो, सध्या ही यात्रा आहे आणि ह्या यात्रेला बंजारा समाजातील बांधवांनी जावं, जगदंबा मातेचा आशीर्वाद घ्यावा, संत सेवालाल महाराजांनी सांगितलेल्या वचनावर आपण कार्य करावं, जीवन जगावं आणि इतरांनासुद्धा चांगल्या प्रकारचा उपदेश आपण द्यावा. धर्मगुरू राष्ट्रसंत धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराज यांच्या विचाराने, यांच्या पादस्पर्शाने तयार झालेली ही जी भूमी आहे, ह्या भूमीचं नक्कीच आपण एकदा जाऊन ह्या यात्रेचं महत्त्व, तेथील बंजारा समाजाचं जगदंबा मातेवरचं प्रेम, संत सेवालाल महाराजांचं प्रेम आपल्याला बघायला मिळतं. म्हणून मित्रांनो, सर्वांना हात जोडून विनंती आहे की बंजारा समाजातील सर्व बांधवांनी ह्या यात्रेला जावं आणि आनंदाने गुण्या गोविंदाने जगदंबा मातेचं आशीर्वाद घेऊन आपलं कुटुंब सुखी आणि आनंदी करावं अशी विनंती करतो. पुन्हा एकदा पोहरादेवी ह्या ठिकाणी जी यात्रा सुरू आहे, या यात्रानिमित्त सर्व भाविक भक्तांना जगदंबा मातेचं आशीर्वाद लाभो, संत सेवालाल महाराजांचा आशीर्वाद लाभो आणि धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराज यांचंसुद्धा आशीर्वाद लाभो, अशा प्रकारचं मनोकामना करतो आणि थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करण्यासाठी विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार, जय सेवालाल.